सगळ्याचीच भाषण झाली, त्यामुळे बोलण्याचं काय राहिलं नाही मोठी साहेब. परंतु बाप्पा की आपली तुम्हाला सांगतो पक्षाची चांगली धुरा खासदारकीपर्यंत आणून सर्व माणसं तुम्हाला सांगतो नुसता फोन केला तर इथं जागा पुरत नव्हती, काय काय वेळेला बाहेर कुठे टाकायची परिस्थिती झाली होती कट्टे सर. परंतु म्हणजे लोकसभेपासून आपली म्हणजे दाजीनी एवढं जिल्हाभर तुम्हाला सांगतो काम केलं, प्रत्येक गावापर्यंत बूथ कमिट्या सगळं दाजीनी केलं, परंतु त्यांना खासदारकीची उमेदवारी देण्यात आली नाही आणि ती उमेदवारी दुसऱ्या म्हणजे आपल्याच ह्यातनं दुसऱ्यांना देण्यात आली, त्यामुळं पक्षाची वाताहत झाली. विषय राहिला आता तुम्हाला सांगतो दुसराच अजून 2-4 दिवसात तुम्हाला सांगतो आता 12 आमदार राज्यपाल नियुक्त होणार आहेत, त्यात दाजीचं नाव आहे. आपण सर्व एक ठराव घेऊ की दाजीसाठी जिल्ह्यात आणि सगळ्यांनी सांगितलं की फक्त कळंब धाराशिवच नाही, आपण आता चारही मतदारसंघात तुम्हाला मी तर फिरायला चालू केलंय, परंतु तुम्ही पण असता, मी असेल, बापू असतील किंवा काका असतील, सगळ्यांनीच आपण तुम्हाला सांगतो चारही तालुक्यात ताकदीनिशी आजपासूनच कामाला लागावा. म्हणजे तुम्हाला सांगतो कुठंतरी आपल्याला एखाद्या जागेवर संधी मिळेल.